एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर विकास मंचची बैठक शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग चोपन्न मीटर रस्ता तातडीने पूर्ण करून घेणे, विजयपूर रोड सर्व्हिस रोड तातडीने मार्गी लावणे व सोलापूरचे क्रीडा विश्व या विषयावर सविस्तर व अभ्यासपूर्वक चर्चा झाली. होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग इन्स्ट्रुमेंटेशन लँडिंग पूर्वी होते. नाईट लँडिंग इन्स्ट्रुमेशन लँडिंगसाठी आवश्यक ते पाणी लाईट्स लावले गेले होते. मधल्या काळात विमानतळ वापरात नसल्याने ती सर्व यंत्रणा खराब झाली आणि पुढे काढून टाकली, अशी माहिती योगीन गुर्जर यांनी दिली. दोन हजार सोळा साली लोकसभेत नागरी उड्डयन राज्यमंत्री यांनी सोलापुरात नाईट लँडिंग व्यवस्था, इन्स्ट्रुमेंटेशन लँड लँडिंग व्यवस्था आहे असे लेखी उत्तरात माहिती दिली. याचे पुरावे केतनभाई शहा यांनी बैठकीत सादर केले. लोकशाही अण्णा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातील रेल्वेवरील उड्डाणपूल पंधरा ऑगस्ट नंतर केव्हाही पाडकामासाठी बंद करण्यात येईल. याला पर्यायी चोपन्न मीटर रस्ता हा अजूनही अपूर्ण आहे, तो तातडीने पूर्ण होणे गरजेचे आहे. मिलिंद भोसले यांनी बैठकीतूनच मनपा अधिकाऱ्यांना फोन लावून स्टेटस अपडेट घेतले. पाऊस आणि इतर कारणांमुळे तो रस्ता या वर्षाअखेरीस पूर्ण होणे अशक्य वाटते. हे काम जलद गतीने व्हावे यासाठी मनपा आयुक्तांची भेट घेतली पाहिजे असे बैठकीत ठरले. विजयपूर सर्व्हिस रोड तातडीने मार्गी लावावा. कोर्टात केस दाखल आहे म्हणून विलंब होत आहे. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग आहे. एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी होऊ नये यासाठी मनपाच्या वकिलांनी कोर्टात जलद गतीने निकाल लावून द्यावा. यासाठी मनपा आयुक्त व महापालिका विधी व न्याय विभाग प्रमुख यांची भेट घेण्याचे ठरले. प्रकाश भुतडा यांनी विद्यापीठातील नियोजित स्टेडियम व एकूणच सोलापुरातील क्रीडा विश्वाची सखोल माहिती दिली. या बैठकीत सर्वश्री मिलिंद भोसले, केतन शहा, सुहास भोसले, नागनाथ माळवतकर, प्रसन्न नाझरे, रेवण आयगोळे, दत्तात्रय आंबुरे, संतोष कांबळे, चक्रपाणी, नागेश लगदिवे, प्रकाश भुतडा, मनोज क्षीरसागर, योगेन गुर्जर, जयश्री तासगावकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दोन हजार सोळा साली भारत सरकारच्या नागरी उड्डयन मंत्री यांनी जी यादी दिली आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील नाईट लँडिंग असलेल्या जाहीर केलेल्या यादीमध्ये आपल्या सोलापूरचे नाव दिले आहे. मग आता कसे काय होऊ शकत नाही? कोणी राजकारण आणू नये म्हणून पुरावा देत आहोत. सोलापूरकरांची कोणी दिशाभूल करू नये म्हणून पाठवत आहोत.